Hello friends, welcome to Ranjana's recipe. आणि आपण आज हेल्दी व्हेजिटेबल फ्राईड राईस बघणार आहोत. तर यासाठी एक वाटी बासमती राईस घेतलेला आहे आणि भात तयार करून घेतलेला आहे. पनीर घेतलेलं आहे, सोया चंक्स भिजवून घेतलेला आहे, अर्धा तास भिजवून याला घेतलेला आहे. हिरवा वाटाणा, कांदा, ढबू मिरची, टोमॅटो, लसूण, जिरं, काळी मिरी पावडर करून घेतलेलं आहे, काजू घेतलेला आहे, हिरवी मिरची, मीठ. जर यात तुम्हाला आणि वेगळं कुठलं भाज्या पाहिजे असतील तर तुम्ही ॲड करू शकता. तर आता आपण कढईमध्ये दोन चमचे तेल घेतलेलं आहे, मोहरी, जिरे, लसूण, हिरवी मिरची घेतलेली आहे, बारीक कापलेली आहे. त्यानंतर कांदा घातलेला आहे, याला आपण थोडंसं परतून घेणार आहे. त्यानंतर ढबू मिरची, त्यानंतर टोमॅटो, हिरवा वाटाणा, थोडेसे काजूचे काप आणि पनीर याच्यामध्ये आपण आता घालून याला थोडंसं भाजणार आहोत. त्यानंतर मीठ, सोया चंक पण घातलेला आहे आणि काळी मिरी पूड घातलेला आहे. याला आपण थोडंसं परतून घेणार आहे. आता याला आपण झाकण लावून एक पाच मिनटं ठेवणार आहोत, गॅस बारीक करून. तर त्यानंतर आता बघू शकता अशा पद्धतीचं भाजलेलं आहे. तर आता याच्यामध्ये आपण तयार भात घालणार आहोत, जे आपण बासमती राईसचं बनवलेलं आहे. यामध्ये तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही इतर भाज्या पण ॲड करू शकता. डाएटसाठी तर हा भात खूप छान आहे. याच्यावरती आता कोथिंबीर घातलेली आहे आपण आणि अशा पद्धतीने आपला भात तयार आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि काय प्रश्न असतील तर कमेंट करा. Thank you.